आई वडिलांसाठी हे करणं, त्यांच्या नावानं अन्नदान करणं, त्यांच्या नावानं पिंडदान करणं, त्यांच्या नावानं ज्ञानदान करणं, त्यांच्या स्मृतीला उजाळा देणं, ह्या सगळ्या गोष्टी करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची असते. आज प्रसाद घेणारा प्रत्येक जण त्यांच्या नावानं प्रसाद घेणार आहे. कीर्तन करणारा वक्ता त्यांच्या नावानं कीर्तन करणार आहे. मुलांनी त्यांच्या नावाचा उजाळा वारंवार या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतो. ही कृतज्ञता मुलांनी आई वडिलांविषयी व्यक्त करावी. एक गोड वाक्य सांगतो महाराज, तुकोबारायांनी सल्ला दिला आहे आपल्याला, शांती रूपे नोहे कोणाचा वाढवी महत्व. आपल्या कोणत्याही कृतीतून आपल्या आई वडिलांचं महत्व वाढलं पाहिजे, अशी प्रमाणित कृती आपल्याकडून झाली पाहिजे. हे अन्नदान, ज्ञानदान, कीर्तन सोहळा हे सगळ्या गोष्टी आपल्या वडिलांचं नाव उज्ज्वल करण्यासाठी करायच्या असतात. त्या अनुषंगानं दादांसाठी कृष्णाकडून होत असलेलं हे आजचा सोहळा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत. मानवी जीवनात काही लोक जन्मानं मोठे झालेले असतात आणि काही लोक कर्मानं मोठे झालेले असतात. भगवंत जन्माने मोठाच आहे आणि कर्माने मोठाच आहे. तो गीतेमध्ये छातीला हात लावून सांगतो, जन्म कर्मचे मे दिव्य, माझा जन्मही दिव्य आहे आणि माझं कर्मही दिव्य आहे. जन्म दिव्यच म्हणायचा देवाचा. भगवान छातीला हात लावून सांगतात, या जन्म दिव्यच आहे. जेलमध्ये आई वडील आहेत, सोहबाजून जेलला पहारा आहे. पहिले 6 लेकरं त्या आईचे मारले गेले, 7वा गर्भ गर्भातूनच लुप्त झाला आणि 8व्या वेळेला त्याच आईच्या पोटी याला जन्म घ्यायचा आहे. जन्म साधी गोष्ट आहे, लौकिक दृष्टीनं बघितलं तर हे केवढं डेंजर काम आहे. बरं, जन्म झाल्यावर मामा जिवंत ठेवणार आहे, मामा मारायला टपून बसलाय, तेवढ्या पहाऱ्यातून वडिलांच्या साह्यानं ते लेकरू बाहेर निघून जात आहे. आपल्याला जिथं अपेक्षित आहे तिथं सुरक्षित जात आहे. नंदाच्या घराला मजनी गोकुळाला. हे काय साधं चरित्र आहे का महाराज? आजच्या काळात डोकं बंद पडल. शिवाजी महाराजांनी हा कृष्णचरित्राचा भाग वाचलाय म्हणून आग्र्याच्या जेलमधून सुटण्याचं नियोजन त्यांच्या डोक्यात आलं. पुराणामध्ये जर आमचा देव वडिलांच्या सहाय्याने एका टोकरीत बसून जेलमधून बाहेर पसार होत असेल तर मला सुद्धा टोकरीत बसून आग्र्याच्या जेलमधून बाहेर प्रवास करता येऊ शकतो. सगळं चरित्र वाचा. कृष्णानं गोपाळ गोळा केले, शिवरायांनी मावळे गोळा केले, कृष्णानं लोण्याची लूट केली आणि शिवरायांनी सुरतेची लूट केली. राजकारणाचा हा भाग आहे. आपल्या सैन्याची रसद वाढली पाहिजे आणि शत्रू सैन्याची रसद तुटली पाहिजे. मग लोणी चोरणं म्हणजे काय? लोणी गोकुळातच राहिलं तर माझे गोपाळ खाऊन धष्टपुष्ट होतील आणि लोणी मथुरेला नाही गेलं तर तिथल्या पैलवानांचा खुराक बंद होईल. म्हणजे शत्रू सैन्याचा खुराक बंद झाला पाहिजे आणि आपल्या सैन्याचा खुराक वाढला. शिवाजी महाराजांनी हेच गनिमी कावा म्हणजे कृष्णाच्या लोणी चोराच्या पद्धतीतून मिळालेलं मार्गदर्शन. मला तिकडे जायचं नाही. हे जन्म देवाचा दिव्य आहे आणि कर्म तर दिव्यच आहे. कितीही वेटलिफ्टर असला, ओझं उचलणार, फार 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 किती उचलेल? होय सर, आता आधुनिक पाहतो आपण, काय रेकॉर्ड काय असेल, 550 किलोचं काहीतरी रेकॉर्ड असेल आता आंतरराष्ट्रीय. 5.5 क्विंटल ते ओझं उचलेल माणूस. केवढाही माणूस असला त्याला डोंगर उचल म्हणलं तर उचलेल का? ते आमच्या देवाला जमते. एका करंगळी गिरी गोवर्धन. त्याचं कर्म दिव्य आहे. जन्म जसा दिव्य आहे त्याचं कर्म सुद्धा दिव्य आहे. आता काही माणसं आग खातात, आग ते दिवे अंगात आल्यावर खाते तो कापरचे कापर, कोणी कोळसे खाते. आग खायचीच ठरली तर एखादा माणूस किती खाईल? 2-4 कापरात संपला विषय. 12 कोस डोंगर पेटला, तेवढा अग्नी आमच्या देवानं एका घोटामध्ये प्राशन केला. हे कर्म दिव्य आहे. काही जन्मानही दिव्य आहेत, कर्मानही दिव्य आहेत. काहीचा जन्मही बिनकामाचाच आहे आणि आयुष्यही बिनकामाचंच आहे. त्यांना जन्मालाही किंमत नाही त्यांच्या आणि कर्मालाही किंमत नाही. काही फक्त जन्मानं मोठे आहेत, कर्मानं शून्य आहेत. पण काही जन्मानं सामान्य आहेत, पण कर्तृत्वाच्या उंचीनं अलौकिक पदापर्यंत गेले. जन्म कुठे व्हावा हे आपल्या हातात नाही, पण आपण कोणत्या मार्गाने वाटचाल करावी हे मात्र आपल्या हातात आहे.
दुर्योधन जन्मानं मोठा आहे, राजाच्या पोटी जन्म घेतलाय, तो जन्मल्याबरोबर युवराज आहे, पण कर्म कर्तृत्वाचा विचार केला तर काही माणसं जन्मानं खूप मोठी आहेत पण कर्तृत्वानं शून्य आहेत. त्याच्या उलट बघा, कर्ण त्याच्या जन्माचं रहस्य त्याच्या मृत्यूच्या 15 दिवस अगोदरपर्यंत लुप्त झालेलं आहे. जन्मानं त्याला हीन ठरवलंय, सगळे लोक त्याला सारथ्याचा पुत्र म्हणून हिनवतात. खरं तर तो कोणते आहे पण त्याला राधे नाव दिलं गेलं. कुंतीचा असताना त्याला राधेचा म्हणून हिनवलं. बाकी इतरांनी सोडा हो, काय असतं महाराज, हिऱ्याची कदर अज्ञानी माणसाला नसली काय वाटत नाही, पण हिऱ्याचा पारखी जो जौहरी असतो त्याला जर हिऱ्याची किंमत कळत नसेल तर त्या हिऱ्याचं दुर्दैव म्हणावं लागेल. इतरांनी कर्णाला हीन समजणं साहजिक आहे, पण ज्या दिवशी द्रोणाचार्यासारखा गुरु कर्णाला हीन समजतो त्या दिवशी कर्णाचं खरं दुर्दैव म्हणावं लागेल. एक उदाहरण सांगितलं जातं. एक जण शेतात काम करत होता, नांगर हाकत होता. आपल्या जुन्या काळातली खोडकी म्हणा, रान खोडकायचं चाललं होतं. खोडकता खोडकता एका ठिकाणी खोडकी थोडीशी लोखंडाचा पुढे हे असतो सी फाळ, त्या पुढे टणकन आवाज आला. त्यानं खोडकी थांबवली, काय लागलं बुवा असं उकरलं पाहिलं, चम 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 करणारा एवढा काचाचा गोळा, काचाची गोटी एवढी चमचम चम दिसू लागली. त्यानं ते सांभाळून ठेवली. संध्याकाळी घरी आला. दुसऱ्या दिवशी बघू म्हटलं हे काय आहे. शहरात गेला, सोनाराच्या दुकानात गेला. सोनाराला सोन्याची पारख आहे, हिऱ्याची काय पारख आहे? सोनारानं बघितलं, चमक हिऱ्यासारखी आहे पण काचही असू शकतो. सोनार म्हणला जाऊ दे, मला देऊन टाक, 200 रुपये देतो तुला.
यानं म्हणलं, एका काचाच्या गोटीची सोनार 200 किंमत सांगतो, म्हणजे ह्याच्यात काहीतरी असलं पाहिजे. अजून जरा पुढे जाऊ म्हणला. बाजारातल्या सगळ्यात मोठ्या सोनाराकडे गेला. त्यालाही संशयच, खात्री नाही, हिरा असू शकतो. अजून पैलू पाडलेले नाहीत, कारण जमिनीतून आलेला आहे. तो म्हणला 500 देतो. अरे बापरे म्हणला, 4 दुकानं बदलले तर 500 वर गेले, काहीतरी असलं पाहिजे. अजून पुढे गेला, एक सर्वसाधारण खडे विकणारा माणूस, त्यालाही पारख नाही पण राशीचे खडे विकणारा, त्याच्याकडे गेला. त्यानं बघितलं, याला फोडून बनवलं तर ह्याचे 20 एक खडे बनतील, एक खडा 200लाही विकला तर 4000 तर कुठे गेले नाही, ह्याला 2000 द्यायला काही अडचण नाही, 2000 देतो म्हटलं. शेतकऱ्याच्या लक्षात आलं ही वस्तू काहीतरी महाग. एकदम जोहऱ्याकडेच गेला, जो हिऱ्याचा अस्खलित जाणकार आहे. बघितलं की हिरा ओळख. त्या हिरे व्यापाऱ्याकडे गेला. त्या हिरे व्यापाऱ्याच्या हातात पडल्याबरोबर त्यानं ओळखलं, ही साधी गोष्ट नाही, हा काय हिरा. याचे जर 10ही तुकडे केले तर एक एक तुकडा 2-2 लाख रुपयाचा येईल, 20 लाख रुपयाची वस्तू येईल. आणि त्यानं शेतकरी बघितलं गबाळ, खरं सांग म्हटलं, हे डायरेक्ट माझ्याकडे आला का अगोदर कुठे गेला होता? शेतकरी प्रमाणिक होता, म्हटला सोनाराकडे त्याचे 200 मिळणार होते, मोठ्या सोनाराकडे 500 मिळणार होते, राशीवाल्याने तर 2000 देतो म्हटला होता. बरं ठीक आहे, ठीक आहे म्हणला, मी 4000 देतो. आता हा कोण आहे? हिरे व्यापारी. शेतकरी म्हणला बाकीच्याचं जाऊ द्या, तुम्ही हिरे व्यापारी, तुम्हाला ह्याची खरं तर पारख असायला पाहिजे. तो म्हणला हिऱ्यासारखा आहे. हिरे व्यापाऱ्याने सांगितलं 4000 देतो, घेत असला घे, नाही तर जा. शेतकरी म्हणला बघा वस्तू महागाची दिसते, तुम्ही 4000 तोंडानं म्हटलात म्हणजे वस्तू मोठीच आहे. शेतकरी हट्टाला पेटला, खरं सांगा काय. शिडून त्या हिरे व्यापाऱ्यानं तो हिरा घेतला, हो बाहेर म्हणून भिंतीवर फेकला, भिंतीवर आदळला तसं त्याचे 20 तुकडे झाले.
शेतकरी धावत आला. शेतकरी म्हणला, अरे घरी 2 दिवस होतास, तुला लेकरानं दगडावर आपटिलं फुटला नाहीस, भिंतीवर आपटिलं फुटला नाहीस, त्या हिऱ्याला बघून. आणि ह्या माणसानं उगा हलक्या हातानं भिंतीवर फेकलं तर 20 तुकडे झाले तुझे. त्यावेळेला त्या हिऱ्याला वाचा फुटली आणि त्यानं म्हणला, बाकीच्याने मला किती आपटलं तरी मला माझी किंमत त्यांना माहीत नव्हती. ज्यांना माझी किंमत माहीत नाही त्यांनी मला आपटलं काय, लोळवलं काय, तुडवलं काय, मला काय वाटलं नाही. पण माझी खरी किंमत ह्याला माहिती असताना यानं मला भिंतीवर फेकलं, त्याचं मला दुःख झालं म्हणून मी तुकडे तुकडे झालो. कर्णाला सर्वसामान्य लोकांनी हिनवलं, कर्णाला काही वाटलं नाही. पण द्रोणाचार्य जर हिनवतात, तू सारथ्याचा मुलगा, शस्त्रसंधीत तुला प्रवेश मिळणार नाही. कर्णानं सांगितलं, एक दिवस हा कर्ण स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःला सिद्ध करून दाखवेल. अरे द्रोणाचार्यांनी नाही शिष्य म्हणून अंगीकार केला म्हणून काय झालं, परशुरामासारख्याचं शिष्यत्व पत्करलं आणि अर्जुनापेक्षा मोठा धनुर्धारी म्हणून कर्ण नावारूपाला आला. आजही फक्त अर्जुनाच्या बाजूनं कृष्ण उभा होता म्हणून कर्णाचा पराभव झाला. वाक्य लिहून ठेवा, अर्जुनाच्या बाजूनं कृष्ण उभा होता म्हणून कर्णाचा पराभव झाला. कृष्ण अर्जुनाचा सहाय्यकारी नसता तर अर्जुनाच्या बापाला कर्णाचा पराभव करता आला नसता. हे कर्तृत्वानं मिळालेलं मोठेपण आहे. धनुर्धारी म्हणून तर मोठेपण आहेच आहे, पण दाता म्हणून त्याचं मोठेपण बघा. जे काय शास्त्रानं मोजके दाते सांगितले, राजा हरिश्चंद्र, राजा शिबी, राजा बळी, त्याच्यामध्ये कर्णाचं नाव लिहिलं गेलं. जे बोटावर मोजण्या एवढे पुराणामध्ये दाते म्हणून गणले गेले, त्या दात्यांमधल्या पहिल्या 5 क्रमांकात ज्याचा नंबर लागतो तो कर्ण. आणि त्याच्या दातृत्वाची परीक्षा सामान्य लोकांनी सोडा, साक्षात जगाच्या मालकानं घेतली तरीही त्या परीक्षेत कर्ण नापास झाला. कर्ण भिडता समरांगणी, बाणे व्यापियेला रणी, काय दात मागसी पडू, काय कमाल आहे महाराज. साक्षात देवाने इंद्रानं येऊन कवच कुंडल मागितले आणि भगवंतानं स्वतः भिक्षुकाच्या याचकाच्या वेशात येऊन दात मागितले. देवाला आणि इंद्राला सुद्धा दान देण्यापासून मागं हटला नाही. याला म्हणायचं कर्तृत्वाची उंची.
कर्णानं दोन मार्गानं आपलं कर्तृत्व सिद्ध केलं. एक उत्तम योद्धा म्हणून, एक धनुर्धारी म्हणून आणि दुसरं दाता म्हणून. जन्मानं तुम्हाला मोठेपण मिळू द्या, नाही मिळू द्या, तुम्हाला तुमच्या कर्मानं, कर्तृत्वानं एका विशिष्ट उंचीपर्यंत जाता आलं पाहिजे. जन्माची उंची काही काळानं संपते, पण कर्तृत्वाची उंची चंद्र सूर्य आहे तोपर्यंत टिकून राहते. उत्तमची
कीर्ती
तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती, मरावे परी कीर्ती रूपे. मूरत से कीरत बड़ी बिन पंख उड़ जाए, मूरत तो जाती रहे लेकिन कीरत कभी न जाए. आपल्या महाराजांचं कार्य विचारात घेतलं जातं का जन्म विचारात घेतला जातो? आता एक वर्ष झालं, आमचे मित्र आहेत वारकरी संप्रदायातले, तरुण पिढीतले नामवंत कथाकार कीर्तनकार समाधान महाराज शर्मा, त्यांना एक 2 वर्षापूर्वी देवकऱ्याच्या लोकांनी कीर्तनासाठी फोन केला. श्रावण महिन्यात आमच्याकडे सप्ताह असतो म्हणले 5 दिवसाचा. मग ते म्हणले काय निमित्तानं असतो? आपल्या देवकऱ्याचीच गोष्ट, 2च वर्षापूर्वीची. तर आमच्याकडे मोतीराम महाराजाच्या पुण्यतिथीचा सप्ताह असतो. ते म्हणले संतांची पुण्यतिथी काय नाही करू बाबा. सेवा दिली, कीर्तनाला आले आणि कीर्तन झाल्यावर बैठकीत बसल्या चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर कोणीतरी म्हणलं महाराजांचं आडनाव काकाने होतं. आणि मग ते म्हणले हो मग तर महाराज आमचे सोयरे होते. महाराष्ट्रातल्या एका प्रसिद्ध कीर्तनकाराला महाराजांच्या जन्माचं रहस्य कधी कळलं? एक 2 ते 2.5 वर्षापूर्वी कळलं. जन्मानं महाराज कुठं जन्मले याला महत्व राहत नाही, महाराजांच्या कर्तृत्वाची उंची.
आज 100पेक्षा जास्त गावं सापडतील ज्या गावात महाराजांचा अस्थिकलश गेला, महाराजांची समाधी मंदिर उभी राहिली. ही जन्माची उंची नाही, ही कर्तृत्वानं मिळालेली उंची. कार्य काम बोलतं महाराज. आपलं काम खणखणीत नाण्यासारखं वाजलं पाहिजे. नाणं जसं फरशीवर पडलं की त्याचा आवाज येणारच, तसं तुमचं काम तितकं खणखणीत असलं पाहिजे. आता मातीत पडल्यास नाण्याचाही आवाज येत नाही. बऱ्याच नाण्यांच्या नशिबाला मातीच येते, तो भाग वेगळा. पण जमीन खणखणीत असावी आणि नाणं महाराजांसारखं असावं, त्याचा आवाज झाल्याशिवाय राहत नाही. जोवर आवाज आहे तोवर नाही. महाराज समाधीस्थ झाले, आता 60वी पुण्यतिथी येईल ना, पुढच्या वर्षी 60वी असेल. 60वी पुण्यतिथी आली तरी कीर्तीचा ध्वज तसाच उभारीला ध्वज तीही लोकावर ऐसी चराचरी कीर्ती. जन्माचं मोठेपण फार काळ टिकत नसतं. काहीच जन्म शेवट रहस्यातच राहतो, पण कर्तृत्वाची उंची तुम्हाला हिमालयाच्या उंचीचं केल्याशिवाय राहत नाही. आपला राजकारण विषय नाही, पण एका घरात जर 3 पंतप्रधान झालेले असतील तर चौथ्या पिढीत जन्माला आलेल्याचा जन्म किती मोठा म्हणायचा. कर्तृत्वानं 55 झालं तरी कुठं मेळ लागणार तो भाग वेगळा. कर्तृत्व आणि विद्यमान पंतप्रधानाच्या जन्माचं रहस्य विचारलं तर कुठं रॉकेल विकणाऱ्याच्या घरी जन्म झालेला आहे. पण 3 वेळा पंतप्रधान होतात. कर्तृत्वाची उंची. काम बोलतं. तुम्ही कुठं जन्मलात त्याला महत्व नाही, तुमच्या कामाला महत्व. तुकोबाराय म्हणतात आम्ही आमची ओळख निर्माण केली आहे ते आमच्या जन्माची नाही, आमच्या पूर्वपुण्याईनं, आमच्या प्रारब्धानं, आमच्या नशिबानं आम्हाला जन्म वारकरी कुटुंबात मिळाला. आमचं सौभाग्य, माझ्या वडिलांची मिरास, तुझी चरण सेवा वंश परंपरा दासमी आणखी. तुम्हाला जन्मानं एक विशिष्ट पर्यंत उंची प्राप्त होईल. हो का? माझं तर म्हणणं आहे महाराज, तुम्ही अमक्याचा मुलगा अमक्याचा मुलगा लोकांनी अवश्य म्हणावं, अमक्याचा मुलगा अमक्याचा मुलगा कुठवर, जोवर तुम्ही तुमच्या कर्तृत्वाला स्पर्श करत नाही तोवर. आणि एकदा तुम्ही तुमचं कर्तृत्व सुरू केलं ना, लोकांनी एक दिवस तरी म्हणावं याचे वडील. आपल्या नावानं आपल्या वडिलांना ओळखल्या जावं इतकं काम आपल्या जीवनात माणसानं केलं पाहिजे.
आपण रस्त्याने निघालो तर लोकांनी, आपले वडील रस्त्याने निघाले तर लोकांनी म्हणावं, तुकाराम महाराजचे वडील चालले बरं. याला उत्तम परिचय म्हणायचं, सर्व उत्तमातला उत्तम परिचय. आपण जन्मानं त्यांचा पुत्र आहोत, ही तर जन्माची ओळख सगळ्यांनाच आहे. आपण रस्त्याने निघाल्यावर आपल्याला लोक म्हणणारच आहेत, आपाचा पोरगा, आप्पाचा पोरगा, काय आप काय तात्या मामा अण्णा काय म्हणत असतील ते. पण एक दिवस आपले वडील रस्त्याने निघाल्यावर लोकांनी आपल्या नावानं त्यांना ओळखावं, इतकं काम आपल्या हातून झालं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात आम्हाला जन्मानं उंची मिळाली, तर ती जन्माची कुठवर पुरणार आहे? मोठे मोठे घराणे, मोठे मोठे घराणे आज त्यांचे वंशज औषधाला सापडत नाहीत, मशगूल त्यांचं त्यांचं वैयक्तिक जीवन जगण्यात. ज्यांनी इतिहास रचला, इतिहास निर्माण केला, त्यांचे वंशज आज सध्या काय करतात न सांगितलेलं बरं. इतिहासातच नाही, संत परंपरेतही ज्यांनी उज्ज्वल असा इतिहास निर्माण केला संत वाङ्मयामध्ये, संत परंपरेत, त्यांचे पोर आज कुठे आहेत? मग जन्मानं ती उंची मिळाली, त्यांचा पोरगा, त्यांचा पोरगा, पण तुझं कर्तृत्व काय? तुकोबाराय म्हणतात आमच्या प्रारब्धानं पूर्वपुण्यानं जन्माची उंची आम्हाला मिळाली, पण आम्ही स्वतःला सिद्ध केलं, आम्ही आमच्या स्वतःची कर्तृत्वाची उंची वाढवली. कारण तुकोबारायाचं जीवन बारकाईनं वाचा. 1008 पारायण केले ज्ञानेश्वरीची तुकोबाराय. 1008 पारायण एकनाथी भागवताची. आणि ज्या काळात उत्तम प्रपंच करावा त्या काळामध्ये तुकोबारायांनी भंडारा भामचंद्र घोराडा डोंगरावर जाऊन पारमार्थिक साधनेला वेळ दिला. वाढता हा पुण्य.
संत दोनच काळाचा विचार करतात आणि दोनच काळात जगतात, भूतकाळ आणि वर्तमान काळ. सर्वसामान्य माणसं तिन्ही काळात जगतात, भूत, भविष्य, वर्तमान. देव तीनही काळाच्या पलीकडे गेलेला असतो. मूर्ख माणसं मात्र एकाच काळात जगतात, भविष्य. ते भूतकाळाकडे बघत नाही, वर्तमानाचा विचार करत नाही, फक्त मला असं करायचं, मला असं करायचं. दरवर्षी 1 जानेवारीला संकल्प करतात, ह्या वर्षात मी असं करणार. पुढच्या 1 जानेवारीला तोच संकल्प असतो त्यांचा. सर, एक धडा होता हिंदीमध्ये बघा, मुंगेरी लाल के हसीन सपने. फक्त भविष्यात जगायचं, मैं यों करूंगा, मैं त्यों करूंगा, मी असं करीन, मी तसं करीन. माझा एक मित्र आहे, तुमच्याच तालुक्यातला आहे, गावाचं नाव नाही सांगत, गंगाखेड तालुक्यातलाच आहे. 2005 पासून आमची जिवलग मैत्री आहे, चांगली मैत्री आहे आमची, संबंध खूप चांगले. हे 2005ला मला म्हटला होता, महाराज गावामध्ये असा आलिशान बंगला बांधणार आहे, त्या बंगल्यावर दुसऱ्या मजल्यावर आलिशान 2 BHK काढणार आहे आणि त्या 2 BHKला नाव देणार आहे वैष्णव सदन. तिथं माझ्या घरातला कोणीही सदस्य राहणार नाही, तिथं फक्त महाराष्ट्रातले महाराज लोक, तुकाराम शास्त्रीपासून ते ढोक महाराजापर्यंत, लाडगुरुजीपासून ते कोरेकर बाबापर्यंत आणि साठेपासून ते इंदुरीकरपर्यंत सगळे विनोदी कीर्तनकार, भागवताचार्य, रामायणाचार्य. त्यांनी यायचं, गाडी ड्रायव्हर, 2 कलाकार, 2 बेडरूम व्यवस्थित पलंग टाकून, संडास बाथरूम अटॅच, गॅस ठेवणार, सिलेंडर ठेवणार. त्यांनी यायचं, मुक्काम करायचा, चहा पत्ती, नाश्त्याचं सामान, ड्रायव्हरनं चहा करायचा, नाश्ता करायचा, त्यांनी जेवण, जेवण म्हणले तर घरून मग डबा पाठवणार खालून वर, त्यांनी जेवून जायचं. कधी म्हणतो का म्हणलाय मला तो 2005ला म्हटला होता. आता परवा भेट झाली होती, परवाही म्हणत होता, महाराज असा बंगला बांधायचा. मी म्हणलं मी जिवंत आहे तोवर बांध. मार्च पासून दरवर्षी त्याचं एकच असते, असा बंगला बांधायचा आहे, असा बंगला अजून बांधला.